नमस्कार सर्व मित्रांना. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्हिडिओवरती, चॅनलवरती. आणि आज आपण अद्रकचे बाजारभाव आजचे काय असणार आहे <clears throat> याविषयी या ठिकाणी आता तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता 4-5 दिवस झाले आपण व्हिडिओ काही टाकले नव्हते अद्रकचे बाजारपेठ माहिती, तरी आज आपण या ठिकाणी बाजारभाव हे सांगणार आहोत. आणि जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ हा अद्रक बाजारभावावरती आहे, त्यामुळे अद्रकीचे बाजारभाव हे तुमच्या भागामध्ये काय चालू आहे तर तुमच्याकडील झालेले सौदे ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून हे इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील अशा हिशोबाने आपल्याला कमेंट करा, जेणेकरून आपले इतर शेतकरी देखील त्या कमेंट वाचून त्यांच्या भागातील बाजारपेठ हे आपल्याला कळवतील. तर मित्रांनो, 12 फेब्रुवारी रोजी आज सुपर जो माल आहे, VIP क्वालिटीचा अद्रक आहे, एक्सपोर्ट दर्जाची अद्रक, तर तिचे बाजार हे आज 45 रुपयाचे सौदे हे झाले आहे आणि तशा स्वरूपाची काढणी देखील चालू आहे. आणि जर टोळ डागे आहे तर तो 23 रुपयाने त्याची खरेदी झालेली आहे टोळ डागे मालाची. आणि ही झाली सुपर एक्सपोर्ट दर्जाची अद्रक, <clears throat> जी की पंजा माल आपण ज्याला म्हणतो. पण सर्वच प्रकारची म्हणजे सर्वच शेतकऱ्यांची अद्रक ही एक्सपोर्ट दर्जाची पाहायला भेटत नाही. तर जे सर्वसाधारण भाव आहे आज आपण जे आपल्याकडे खरेदी चालू आहे तर सर्वसाधारण बाजारभाव हे 39 रुपयापासून सुरू होऊ राहिले. 39 रुपयापासून तर ते 43 रुपयापर्यंतचे सुपर क्वालिटीचे अद्रक आपलं सॉरी सर्वसाधारण भाव हे आजच्या घडीला खरेदी चालू आहे. बऱ्याच ठिकाणी सरसकट देखील मागत आहे व्यापारी, शेतकऱ्यांची देखील तसे सरसकट खरेदी करा अशी मागणी होत आहे. <clears throat> सरसकट खरेदीमध्ये काय होत असतं की जी मालाची गुणवत्ता आहे तसेच सडचं प्रमाण यावरती त्या गोष्टी डिपेंड राहतात. त्यामुळे सरसकटची जी खरेदी आहे तर ती उघड्या वावरात समजते. ज्या प्लॉटमध्ये मक्का लावलेली आहे किंवा काही इतर तुम्ही पिकं लावलेली आहेत खरीप रब्बीची, तर त्यामध्ये ते समजत नाही. त्यामुळे हा व्यापाऱ्याचा आणि त्याचा प्रश्न आहे. पण मग त्याची बी खरेदी ही 35 रुपयापासून सुरू होते. 35 रुपयापासून व्यापाऱ्यांचं मागणं आहे की सरसकट खरेदी आपण करू शकतो. आणि 39 रुपयापासून तर 43 रुपयापर्यंत ही सर्वसाधारण खरेदी आहे. आणि सुपर खरेदी ही 45 रुपयाने खरेदी झालेली आहे, VIP क्वालिटीचा माल. तर ही होती आजचे अद्रक बाजारभाव. तुमच्या भागामध्ये काय सौदे झाले आहे हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांना कळेल या हिशोबाने कमेंट करा. आणि आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.